महानगरपालिकेच्या नवीन विकास आराखड्यानुसार जालना रोडवरील मुकुंदवाडी चिकलठाणा रस्त्यालगत घरांवर बुलडोजर फिरवलाय. त्यामुळे आपल्याही घरावर मार्किंग झाल्याने अख्खे घर पडण्याच्या धास्तीने तरुण शेतकरी राजेश्वर साईनाथ नवपुते यांनी गळफास घेऊन मृत्यूला कवटाळले. या हृदयद्रावक घटनेचे पडसाद चिकलठाण्यात उमटले. तर सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास गावकऱ्यांनी मृतदेह रस्त्यावर आणून महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात जालना रोड तब्बल 2 तास रोखून संताप व्यक्त केला आहे.
नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मृत राजेश्वर नवपुते यांची जालना रोडलगत वडिलोपार्जित जागा आहे. 2013 साली नवपुते यांनी शेती विकून सुमारे 70 ते 80 लाख रुपये खर्चून खाली दुकाने आणि वर 2 मजली घर बांधले होते. तर ते शेती दुग्ध व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. 3 वर्षापूर्वी लग्न झाले असून त्यांना 4 महिन्यांचा मुलगा आहे. दरम्यान काही महिन्यांपूर्वी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी चिकलठाणा परिसरातील नवीन 60 मीटर विकास आराखड्यात बाधित होणाऱ्या घरांवर मार्किंग करून कारवाई सुरू केली आहे. व्यावसायिक इमारती, घर, टपऱ्या पाडण्यात आल्या. त्यानंतर हायकोर्टात प्रकरण गेल्याने 15 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाली. त्यानंतर अनेक कुटुंबांना आपले घर सोडावे लागले. राजेश्वर यांचीही घर पाडण्याच्या धास्तीने सावित्रीनगर भागातील शेतात भाड्याने खोली घेऊन साहित्य हलवले. ते अनेक महिन्यांपासून तेथे राहत होते. मात्र नंतर कारवाई रेंगाळल्याने काही सामान घेऊन नवपुते कुटुंबीय पुन्हा चिकलठाण्यात राहायला आले. मात्र राजेश्वर शेतातच झोपायला जायचे. ते घर पडण्याच्या धास्तीने तणावात होते. बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे दूध घेऊन सकाळी ते घरी न आल्याने त्यांचा भाऊ भाग्येश्वर आणि मावस भाऊ बघायला गेले तेव्हा पत्र्याच्या खोलीत गळफास घेतल्याचं निदर्शनास आलंय. राजेश्वरला बेशुद्ध अवस्थेत मिनीघाटीत दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे चिकलठाण्यात मोठा उद्रेक झालाय. राजेश्वरच्या आत्महत्येने चिकलठाणा परिसरात महानगरपालिका प्रशासनाविरोधात उद्रेक झालाय. अतिक्रमण कारवाईमुळे अनेकांचे व्यवसाय उद्ध्वस्त झाले. संसार उघड्यावर आल्याची भावना देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी नागरिकांच्या वतीने भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी पोलिसांनी नातेवाईकांची समजूत घालून अखेर रस्ता मोकळा केलाय. मृत नवपुते यांच्यावर चिकलठाणा स्मशानभूमीत रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले.